हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. खऱ्या अर्थानं ज्यांनी शिवबांना घडवलं ते आई जिजाऊ मासाहेब यांच्या चरणी नतमस्तक होतो. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या चरणी नतमस्तक होतो. आई रमाईच्या चरणी नतमस्तक होतो. आणि आज मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री, ज्यांनी आपल्या सर्व बहिणींचा विचार केला, ते सन्माननीय एकनाथराव शिंदेजी, उपमुख्यमंत्री अजितदादा पवारजी, आमचे सहकारी संजय राठोडजी, प्रतापराव जाधवजी, उदय सामंतजी, भावनाताई गवळी, मदनभाऊ येरावार, किरणजी सरनाईक, संदीपजी धुर्वे, अशोकजी उईके, इंद्रनीलजी राईक, संजीव रेड्डी बोतकुलवारजी, नामदेव ससाणेजी, या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले श्री तारेंद्र बोर्डे, महादेव सुपारे, श्री रामनाथ पोकळे, श्री पंकज आशिया, श्री कुमार चिंता, श्री मंदार पत्की, श्री सुहास गाडे, श्रीमती तिवारी, श्री घुले, सर्वच मंचावरील मान्यवर, विविध महायुतीतील पक्षांचे पदाधिकारी आणि उपस्थित माझ्या सर्व माता भगिनींनो आणि माझ्या भावांनो, आज यवतमाळ जिल्ह्यामध्ये स्त्री शक्तीला वंदन करण्याकरता आम्ही आलो आहोत. यवतमाळ जिल्ह्याची खासियत काय आहे? संपूर्ण देशामध्ये प्रत्येक गावामध्ये आपल्याला राम मंदिर सापडतं, पण हा एकमेव देशातला जिल्हा असा आहे की ज्या जिल्ह्यामध्ये माता सीतेचं मंदिर आहे. देशातलं एकमेव सीतेचं मंदिर असलेला जिल्हा आमचा यवतमाळ जिल्हा आहे. आणि आपल्याला माहिती आहे, सीतेशिवाय राम नाही, सीताराम म्हटल्याशिवाय पुण्य मिळत नाही, सीतेशिवाय राम अपूर्ण आहे. आणि म्हणून ज्या जिल्ह्यामध्ये सीता मातेचं मंदिर बनवून सीता मातेला वंदन केलं जातं, त्या यवतमाळच्या मातृशक्तीला, स्त्री शक्तीला वंदन करण्याकरता आम्ही सगळे लोक या ठिकाणी आलो आहोत. आज खरं म्हणजे आपल्याला कल्पना आहे, महाराष्ट्र सरकारच्या वतीनं आमच्या स्त्री शक्तीचा जागर केला जातोय. देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी सांगितलं, आपल्याला विकसित भारत तयार करायचा आहे. पण मोदीजी म्हणाले, विकसित भारत तेव्हाच तयार होईल ज्यावेळी भारताच्या लोकसंख्येच्या पन्नास टक्के असलेल्या महिला या देशाच्या मुख्यधारेमध्ये येतील, या समाजाच्या मुख्यधारेमध्ये येतील, या अर्थकारणाच्या मुख्यधारेमध्ये येतील. ज्यावेळी महिलांना आपण सशक्त करू तेव्हाच भारत सशक्त होऊ शकेल. आणि म्हणून माननीय प्रधानमंत्री महोदयांनी देखील महिलांना सशक्त करण्याकरता अनेक योजना त्या ठिकाणी सुरू केल्या. उद्या आता जळगावला प्रधानमंत्री महोदय लखपती दिदीच्या कार्यक्रमात येत आहेत. महाराष्ट्रातल्या पंधरा लखपती दिदी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत, पंधरा लाख लखपती दिदी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. अनेक कार्यक्रम माननीय प्रधानमंत्र्यांनी या ठिकाणी घेतले की ज्याच्या माध्यमातून महिलांना सशक्त कसं करता येईल, त्यांना अर्थकारणाच्या केंद्रबिंदू म्हणून कसं आणता येईल. आणि त्यातनंच प्रेरणा घेऊन आमचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात महाराष्ट्राच्या महायुती सरकारने देखील महिला सक्षमीकरणाच्या योजना सुरू केल्या. आपल्याला कल्पना आहे, आपण सुरुवातीला लेक लाडकी सारखी योजना आणली, ज्या योजनेमध्ये घरामध्ये मुलगी जर जन्माला आली तर तिच्या जन्माचं स्वागत झालं पाहिजे. मुलगी जन्माला आली की पाच हजार रुपये, पहिल्या वर्गात गेली की पाच हजार रुपये, चौथ्या वर्गात गेली की सात हजार रुपये, अकराव्या वर्गात गेली की सात हजार रुपये, असं ज्यावेळी मुलगी अठरा वर्षाची होईल एक लाख रुपये त्या मुलीला मिळतील. अशा प्रकारची लेक लाडकी योजना, मुलीच्या जन्माचं स्वागत झालं पाहिजे अशी योजना आपण आणली. त्यासोबत आपल्या महिलांकरता त्या ठिकाणी आपण निर्णय केला, एस टी मध्ये पन्नास टक्के तिकिटामध्ये आमच्या महिला प्रवास करतील. एस टीचे लोक मुख्यमंत्री महोदयांकडे आले, म्हणाले मुख्यमंत्री महोदय तुम्ही हा निर्णय घेताय, पण आमची एस टी आधीच तोट्यात आहे, परत पन्नास टक्के तिकीट केलं तर आमच्या एस टीची काय हालत होईल. मुख्यमंत्र्यांनी आम्ही सगळ्यांनी सांगितलं, काही अडचण आली तर आम्ही पाहू, तुम्ही योजना सुरू करा. आश्चर्य बघा, या योजनेमुळे रोज वीस लाख महिला त्या ठिकाणी प्रवास करायला लागल्या. परिणाम असा झाला, तोट्यातली एस टी फायद्यामध्ये आली.
अर्धा तिकीट देऊनही ती फायद्यामध्ये आली. आणि आता आमच्या बहिणी आमच्या भाऊजीला सांगतात की तुम्ही घरी बसा, तुम्ही तालुक्याला आणि जिल्ह्याला गेले दुप्पट पैसे खर्च होतात, परत तुम्ही गेल्यानंतर काही व्यसन करून आले तर अजून पैसे खर्च करता. आम्ही अर्ध्या पैशामध्ये तालुक्याला आणि जिल्ह्याला जातो आणि काम करून येतो. त्यामुळे आमच्या मातृशक्तीने या ठिकाणी आपली चुणूक दाखवण्याचं काम केलेलं आहे. आज आपण पाहतो वेगवेगळ्या प्रकारच्या योजनांच्या माध्यमातून महिलांचं सक्षमीकरण आपण सुरू केलं. आमच्या बचत गटाकरता फिरता निधी आपण दुप्पट केला. आज मला सांगताना आनंद वाटतो, महाराष्ट्रामध्ये पासष्ट लाख बचत गटाला आपण जवळजवळ आठ साडेआठ हजार कोटी रुपये त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि बचत गटांना पैसे देताना आनंद याकरता होतो, सगळ्या बँकां सगळ्या सोसायट्या म्हणतात आम्ही बचत गटालाच पैसे देऊ. म्हटलं का? म्हणाल्या बचत गटाच्या महिला कधीही पैसे बुडवत नाही, दिलेला एक एक पैसा त्या आम्हाला परत करतात, त्यामुळे त्यांना दुप्पट पैसे द्यावे लागले तरी आमची तयारी आहे. महिलांच्या हाती पैसा गेला, संसाराचे कल्याण होतं आणि अर्थव्यवस्थेचे कल्याण होतं. त्यामुळे वेगवेगळ्या महिला केंद्रित योजनांच्या माध्यमातून आमचे बचत गट असतील, आमच्या उमेद असेल, आमच्या वेगवेगळ्या त्या ठिकाणी योजना असतील की ज्याच्या माध्यमातून एक सक्षमीकरण करणं आपण या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आणि यातच आपली सगळ्यात महत्त्वाची योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेच्या अंतर्गत आपण दर महिन्याला पंधराशे रुपये बहिणींच्या अकाउंटमध्ये त्या ठिकाणी टाकतोय. जेव्हा योजना घोषित केली, आमच्या विरोधी पक्षाने विधानसभेत आमच्यावर खूप टीका केली. कोणी म्हणालं फसवी योजना आहे, कोणी म्हणालं दहा टक्के लोकांनाही मिळणार नाही, कोणी म्हणालं तुम्ही काय महिलांना लाच देता का, कोणी म्हणालं तुम्ही काय विकत घेता का. बहिणींनो, या नादान लोकांना बहिणीचं प्रेम काय असते हे माहिती नाही. अरे प्रत्यक्ष ईश्वर जरी उतरला आणि त्यांनी बहिणीचं प्रेम विकत घेण्याचा प्रयत्न केला तरी ते विकत घेता येत नाही. हे अनमोल प्रेम आहे, हे प्रेम कोणीच विकत घेऊ शकत नाही. आमच्या बहिणींचं प्रेम हे अनमोल आहे. आम्ही तर हा प्रयत्न करतोय की आपल्या बहिणींचं इतकं निखळ प्रेम आपल्याला मिळतं तर आपणही बहिणीच्या पाठीशी उभं राहता येईल असं काहीतरी केलं पाहिजे. आणि आता त्यांना मी सांगतो, तुम्ही म्हणत होतात ना दहा टक्के ही बहिणींना फायदा मिळणार नाही, अरे आता दीड कोटी बहिणींना याचा फायदा थेट त्यांच्या खात्यामध्ये पैसा जातोय. तीन हजार रुपये जवळजवळ सव्वा कोटी खात्यांमध्ये गेलेले आहेत. उर्वरित खात्यांमध्ये देखील पैसा जायला सुरुवात झालेली आहे.
आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि आम्ही निर्णय केला, कोणाचा फॉर्म उशिरा आला तरी चिंता करू नका, एकतीस ऑगस्ट पर्यंतच्या सगळ्या फॉर्मला आम्ही त्या ठिकाणी सप्टेंबर महिन्यामध्ये जुलै ऑगस्ट सप्टेंबरचे तिन्ही महिन्याचे पैसे त्या ठिकाणी देऊ. कुठल्याही बहिणीला वंचित आम्ही ठेवणार नाही. सप्टेंबरमध्ये फॉर्म घेऊ, कोणाचाही फॉर्म जोपर्यंत शेवटचा फॉर्म येत नाही आम्ही थांबणार नाही. पण काही लोक योजना बंद करायच्या पाठीशी लागले आहेत. हायकोर्टमध्ये गेले, हायकोर्टाला सांगितलं योजना बंद करा, चुकीची योजना आहे. हायकोर्टाने चपराक दिली, त्या ठिकाणी ती जी केस आहे ती हायकोर्टाने बाजूला सारली, ते थांबू शकले नाही. आणि मग रोज नवीन नवीन गोष्टी या ठिकाणी बोलतात, योजना कशी बंद करता येईल असा प्रयत्न करतात. खरं म्हणजे यांची नियत काय आहे आपण लक्षात घ्या. महायुतीचं सरकार गेल्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार आलं, त्यांनी पहिलं काम काही केलं असेल, महायुतीच्या काळातल्या सगळ्या योजना त्यांनी बंद केल्या. आताही त्यांना हेच करायचं आहे. आम्हाला निवडून द्या म्हणतात, आम्ही सरकारमध्ये येतो म्हणतात. हे सरकारमध्ये आल्यानंतर पहिलं काम काही करतील तर लाडकी बहीण योजना बंद करून टाकतील, मोफत गॅस सिलेंडरची योजना बंद करून टाकतील, मोफत शिक्षणाची योजना बंद करून टाकतील. पण काळजी करू नका, बहिणींचे आशीर्वाद भावांच्याच पाठीशी आहे आणि ज्याच्या मागे ताई त्याचं कोणी काही बिघडवू शकत नाही. त्यामुळे तुमच्या आशीर्वादानं याही वर्षी, पुढच्याही वर्षी, त्याच्या पुढच्याही वर्षी, त्याच्याही पुढच्या वर्षी सातत्याने ही योजना सुरूच राहील. आम्ही काही झालं तरी ही योजना बंद करू देणार नाही. आज भगिनींनो, ज्यावेळी बदलापूर सारखी एक घटना घडते, काळीमा फासणारी घटना आहे, अशा प्रकारची घटना घडल्याबरोबर पहिली यांची मागणी काय? पहिली मागणी अशी आहे की आम्हाला सुरक्षा द्या, आम्हाला लाडकी बहीण योजना नको. का नको? लाडकी बहीण योजना पण देऊ आणि आमच्या बहिणींना सुरक्षा पण त्या ठिकाणी देऊ. आमच्या बहिणींना सुरक्षा देऊ हा प्रश्न महत्वाचा आहे. खरं म्हणजे कधी मागे वळून पाहत नाहीत, आपल्या काळात काय झालं हे सांगत नाहीत. अरे यांच्या काळामध्ये लॉकडाऊन मध्ये देखील किती घटना त्या ठिकाणी घडत होत्या, पण तुमच्या काळात किती घडल्या, आमच्या काळात किती घडल्या, याच्या आधारावर याचं मूल्यमापन करायचं नसतं. एकाही महिलेच्या, एकाही मुलीच्या, एकाही मुलाच्या विरोधात जर अपराध होत असेल तर त्यांनी पेटून उठलं पाहिजे आणि त्या माध्यमातून आपण कारवाई केली पाहिजे हे मानणाऱ्यांपैकी आम्ही आहोत. आणि म्हणून अतिशय कडक कारवाई आपण त्या ठिकाणी सुरू केली आहे. एवढंच नाही तर आता आपण पोलिसांना आणि प्रशासनाला सांगितलं आहे, एकेका शाळेमध्ये जा, त्या शाळेमध्ये मुलींना विचारा, तुमच्यासोबत कोणी दुर्व्यवहार तर करत नाहीये ना, या सगळ्या मोहिमेमध्ये अमरावतीमध्ये एका शाळेमध्ये एका मुलीने सांगितलं, एक त्या ठिकाणी तो शिक्षक त्रास देतोय, तात्काळ त्याला जेरबंद करण्याचं काम आपण केलं. कुठेही आमच्या मुलींच्या करता जर कोणी अशा प्रकारचं काम करत असेल त्याला आम्ही सोडणार नाही. पण हे देखील लक्षात घेतलं पाहिजे, हा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न तर आहेच, पण हा सामाजिक प्रश्न देखील आहे. महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्यामध्ये आज हजारो घटना अशा प्रकारच्या घडतात. आपल्याला याच्याकडे समाज म्हणूनही गांभीर्याने पाहावं लागेल. आमच्या महिलांना, आमच्या मुलींच्या प्रती आमच्या समाजात आमची जी मुलं आहेत त्यांना संस्कार द्यावे लागतील. आपली बहीण आणि आपली आई आदरणीय आहे आणि दुसऱ्याची बहीण आणि दुसऱ्याची आई देखील आदरणीय आहे. अशा प्रकारचे संस्कार हे आपल्याला त्या ठिकाणी रुजवावे लागतील आणि शालेय जीवनापासून हे संस्कार रुजवण्याचं काम आम्ही करणार आहोत. कारण जिथे स्त्री शक्तीला, मातृशक्तीला सन्मान असतो त्याच ठिकाणी आपल्याला विकास पाहायला मिळतो. अरे केवळ भौतिक विकास करून चालत नाही, सामाजिक विकास देखील त्या ठिकाणी झाला पाहिजे, हे मानणाऱ्यांपैकी आम्ही आहोत. आणि म्हणून मोठ्या प्रमाणात अशा घटनांची दखल घेऊन त्याच्यावर कारवाई करण्याचं काम आम्ही करतो आहोत. पण मला मनापासून वाटतं अशा गोष्टींचं राजकारण करणं ही असंवेदनेचा हा कळस आहे, संवेदनहीनता आहे. काही लोकांना यातही मतांचं राजकारण करायचं आहे, ते तोंडाला पट्ट्या लावून बसतात. माझी त्यांना विनंती आहे, तुमच्या तोंडाला पट्ट्याच बऱ्या आहेत, कारण तुम्ही या ठिकाणी खऱ्या अर्थानं समाजामध्ये अराजक तयार करण्याचा प्रयत्न करतात. माझी तुम्हाला विनंती आहे, अरे एका तोंडानं बोलू. या ठिकाणी महिलांच्या हक्काच्या संदर्भात, महिलांच्या सुरक्षिततेच्या संदर्भात, आमच्या महिलांच्या विकासाच्या संदर्भात आम्ही एकत्रित एका तोंडाने त्या ठिकाणी बोलू शकतो. पण तुम्हाला ते बोलायचं नाहीये, तुम्हाला निव्वळ राजकारण करायचं आहे. आणि म्हणून अशा प्रकारे संवेदनशील बाबींवरही राजकारण करणाऱ्यांना त्यांची जागा दाखवून देण्याची आवश्यकता आहे. खरं म्हणजे आज या निमित्ताने मला सांगितलं पाहिजे, आपण शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय घेतला. आज केवळ मोफत वीज देऊन आपण थांबत नाहीये, आपण आता शेतकऱ्यांच्या विजेचं सोलरायझेशन सुरू केलं आहे. अठरा महिन्यामध्ये, फार झालं तर दोन वर्षामध्ये आमच्या शेतकऱ्यांना मोफत वीज तर मिळेल, पण दिवसाची वीज देखील बाराही महिने शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय आपण त्या ठिकाणी घेतलेला आहे. दोन वर्षात सोलर फीडर झाले की आमच्या शेतकऱ्यांना रात्री शेतीमध्ये जावं लागणार नाही. हे संवेदनशील सरकार आहे. मागच्या काळामध्ये कापूस आणि सोयाबीनचे भाव पडले तर आपण निर्णय केला शेतकऱ्यांना मदत करण्याचा. परवापासनं ती मदत करणं आपण त्या ठिकाणी सुरू केलं. आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी त्या ठिकाणी पाच हजार रुपये, दोन हेक्टराचे दहा हजार रुपये हे फरकाचे म्हणून कापूस आणि सोयाबीनच्या भावाचे टाकणं सुरू केलं आहे. आणि काळजी करू नका, याही वर्षी आमच्या शेतकऱ्याच्या कापसाला आणि सोयाबीनला उचित भाव मिळाला पाहिजे. भाव मार्केटमध्ये कमी होतोय, पण शेतकऱ्यांचा भाव आम्ही कमी होऊ देणार नाही. आवश्यकता पडली तर आमचे मुख्यमंत्री पुन्हा निर्णय घेतील आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहतील. पण काही झालं तरी शेतकऱ्याला कापसाचा आणि सोयाबीनचा भाव मिळाला पाहिजे, याकरता आमचं सरकार या ठिकाणी कटिबद्ध आहे. आपण एक रुपयात त्या ठिकाणी पीक विमा दिला. एकट्या यवतमाळमध्ये तीन लाख त्र्याहत्तर हजार शेतकऱ्यांना दोनशे त्रेसष्ट कोटी रुपयाचा विमा थेट त्यांच्या खात्यामध्ये देण्याचं काम आपण केलं. परवा आपण आपण जे केंद्र सरकार माननीय मोदीजी सहा हजार रुपये देतात, आपणही सहा हजार रुपये देतो. आज मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे, परवा आपण आपला चौथा हिस्सा द्यायला त्या ठिकाणी सुरुवात केली आणि वेगवेगळ्या प्रकारे आपण मोठ्या प्रमाणात आमच्या शेतकऱ्यांना फायदा देतोय. सगळ्यात महत्वाचं, यवतमाळ जिल्ह्यासहित संपूर्ण विदर्भाचं चित्र बदलणारा वैनगंगा नळगंगा पैनगंगा प्रोजेक्ट. बंधू भगिनींनो, हा प्रकल्प काय आहे? तुम्हाला आश्चर्य वाटेल, हा नदीजोड प्रकल्प आहे. या ठिकाणी वैनगंगेचं पाणी नळगंगेपर्यंत, नळगंगेपासनं ते वैनगंगेपर्यंत, पैनगंगेपर्यंत, अशा प्रकारे आपण पाचशे साडेपाचशे किलोमीटरची नदीच तयार करतोय. आणि याचा फायदा काय आहे? विदर्भामध्ये दहा लाख एकर शेती ओलिताखाली येणार आहे. दहा लाख एकर शेतकऱ्यांना त्या ठिकाणी सिंचनाचं पाणी मिळणार आहे. एकट्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये पन्नास हजार एकरापेक्षा जास्त आमच्या शेतकऱ्याची शेती सिंचनाखाली येणार आहे. अठ्ठ्याऐंशी हजार कोटी रुपयाचा प्रकल्प आहे, अठ्ठ्याऐंशी हजार कोटी रुपयाचा त्या प्रकल्पाला मान्यता दिली आहे. <clears throat> महाराष्ट्राच्या इतिहासातला सगळ्यात मोठा नदीजोड प्रकल्प या विदर्भामध्ये आपल्या महायुतीच्या सरकारने या ठिकाणी केला आहे. आता हा कोरडवाहूचा शेतकरी या ठिकाणी कोरडवाहूचं पीक घेऊन जन्मोजन्मी दारिद्र्यात राहणार नाही, तर तोही त्या ठिकाणी फळपीक घेऊ शकेल, तोही त्या ठिकाणी सिंचित पिकं घेऊ शकेल. अशा प्रकारची व्यवस्था अठरा विश्व दारिद्र्यातनं आमच्या शेतकऱ्याला बाहेर काढणारा क्रांतिकारी प्रकल्प आपल्या महायुतीच्या सरकारने तुमच्याकरता या ठिकाणी आणलाय. नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला, बुलढाणा, वाशिम या सगळ्या जिल्ह्याचं चित्र या एका प्रकल्पाच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपण बदलणार आहोत. बंधू भगिनींनो, मला या निमित्ताने सांगितलं पाहिजे, आज आपल्या सरकारनं आमच्या आदिवासी समाजाकरता विविध योजना सुरू केल्या. केंद्र सरकारने आदिम जाती करता योजना सुरू केली. मोठ्या प्रमाणात आदिवासी समाजाकरता रस्ते असतील, घरं असतील, सगळ्या योजना त्याच्यामध्ये टाकल्या. आणि आपलं राज्य सरकार महायुतीच्या काळात पहिलं राज्य सरकार होतं ज्यांनी पेसा कायदा लागू केला. आपण पेसा भरती केली. दुर्दैवाने त्या भरतीच्या विरुद्ध लोक हायकोर्टमध्ये गेले, उच्च न्यायालयामध्ये आपण जिंकलो. पुन्हा लोक सर्वोच्च न्यायालयात गेले, तिथे स्थगिती मिळाली. पण काळजी करू नका, ती स्थगिती उचलण्याकरता आपण केस त्या ठिकाणी लावलेली आहे. आणि कुठल्याही परिस्थितीत पेसा भरतीमध्ये ज्यांची निवड झालेली आहे त्यांना त्या ठिकाणी नोकऱ्या आम्ही देणारच, त्यांना कुठल्याही परिस्थितीत आम्ही वंचित राहू देणार नाही. हा निर्णय देखील आपण केलेला आहे. या ठिकाणी आमच्या आमदारांना माहिती आहे, त्यांनी सगळ्यांनी प्रयत्न केले आहेत. साडेबारा हजार पदं आदिवासीची जी रिक्त झाली होती त्या पदांच्या भरतीची प्रक्रिया देखील आपण या ठिकाणी दुर्वेजी उईकेजी आपल्याला कल्पना आहे, त्याची देखील सुरुवात आपण केलेली आहे. हे सरकार आदिवासींच्या पाठीशी उभं असलेलं सरकार आहे, अनुसूचित जातीच्या मागे उभे असलेलं सरकार आहे, महिलांच्या मागे उभे असलेलं सरकार आहे, बंजारा समाजाच्या मागे उभं असलेलं सरकार आहे. समाजातल्या सगळ्या घटकांना एकत्रित घेऊन या ठिकाणी आमच्या संपूर्ण ओबीसी समाजाला विविध योजना देऊन त्या माध्यमातून सर्वांना मुख्यधारेमध्ये आणण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून चाललेलं आहे. आणि म्हणून बहिणींना माझी विनंती एवढीच आहे, बहिणींनो तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असू द्या. तुमचा आशीर्वाद जर आमच्या पाठीशी असला तर तुमच्याकरता काम करण्यापासनं आम्हाला कोणीच रोखू शकणार नाही. आणि म्हणून तुमचा आशीर्वाद द्या एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.